आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्राचे भूमिपूजन संपन्न. नवापूर तालुक्यातील शेही येथे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते येथेच तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्राचे कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्रामुळे परिसरातील शेतकरी बांधवांना मोठा लाभ होणार आहे. या भूमिपूजन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश कोकणी, विक्रमसिंग वळवी, माजी पंचायत समिती सभापती राजेश गावित, खांडबारा गावाचे उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, सोनपाडाचे सरपंच हेमंत नाईक, नगारेचे उपसरपंच अनिल वसावे, हेमंत नाईक, करंजाळीचे उपसरपंच रामदास वसावे, अमरसिंग गावित, सुमन वळवी, जयसिंग गावित, मगन वळवी, सुनील वसावे, अजय वळवी, हरीश वळवी, मगन वळवी, जयसिंग कोकणी, दीपक कोकणी, करणसिंग वळवी, काशीनाथ वळवी, दिलवर वसावे, नटवर वळवी, जयंत वळवी, मोग्या कोकणी, रणजित वळवी, दिनेश गावित तसेच परिसरातले सरपंच, उपसरपंच व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही या गावात तेहतीस अकरा केवी केंद्र खूप आघाडी मंजूर आता आणि या कार्यक्रमानिमित्त जो भूमिपूजना कार्यक्रम आज वी राहिलो आहे, एम उपस्थित या निजामपूर गोटा माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सरपंच साहेब आमा मोठा मित्र प्रकाश दादो कोकणी ही कार्यक्रमात उपस्थित आमा मित्र आणि माजी सभापती जिल्हा परिषद आदरणीय विकी दादो, नवापूर पंचायत समिती माजी सभापती आमा जोडीदार राजेश दादो, वरुण दादो मोठा जाग्यावान हाय ही आजू पंचक्रोशीने मोठा जाल्ला सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि प्रतिष्ठित नागरिक सुद्धा आहे आणि मोठाच गावाने तरुण मित्र आहे, गावकरी आहे आणि उपस्थित वीज मंडळा अधिकारी आणि ठेकेदार. खरं म्हणजे आपू तालुका खूप विजे प्रश्न निर्माण वी गेलो आतो, त्या खातर आम्हा सतत दोन हजार एकोणावीस सालाने जहाँ ऊर्जा मंत्री आदरणीय नितीन राऊत साहेब आणि आदिवासी विकास मंत्री माजी के सी पाडवी साहेब ह्या नेहमी आम्हा पाठपुरावा केयो. हेरा म्हणजे हऱ्या हऱ्या म्हणजे योजना स्कीमा लावणं प्रयत्न आहेच, परंतु मुख्य हेतू म्हणजे या तालुका लाईटी प्रश्न आणि जो शेतकरी बांधव हा याला हरी रीती जहाँ आदरणीय सुरक्षित नाईक साहेबान आदिवासी सहकारी साखर कारखाना खोल्यो त्यानंतर खूप नवापूर तालुका जनता पाहू मोही हारी रीती खेती केली. हा ऊस लागवड बी भरपूर भरपूर प्रमाणात वी राहिली आणि त्यामुळे लाईटी प्रश्न म्हणजे जहाँ बागायत वगैरे प्रमाण वादी गयो आणि लाईटी प्रश्न आवा लाग्यो तहाँ आम्ही ठरवलं की नवापूर तालुका जहाँ की एक इसरवाडी एकशे बत्तीस के व्ही केंद्र आहे तें की नवापूर बी एक एकशे बत्तीस के व्ही केंद्र वेरांजो जे त्या निमित्ता की आम्हा माजी मंत्री नितीनराव साहेबाला नेहमी पाठपुरावा केयो आणि त्या एकशे बत्तीस के व्ही सुद्धा आपू तालुका म्हणजे नवापूर शहराम काम चालूच आहे आणि तो सुद्धा पाच सहा महिना वी जाय आणि जो एकशे बत्तीस के व्ही केंद्र जो लोड आहे म्हणजे बेन नवापूर तालुका बेन भागाम वाटाई जाय आणि खूप लाईटी प्रश्न सुटी जाणार आहे. त्याबरोबरच आम्हा जो आपू भांगरपाडा आखता हा गाव ते बी तेहतीस अकरा के व्ही केंद्र बी मंजूर की दिलो आणि सही बी ते बी आम्ही भूमिपूजन के पण आज सही वीर ह्या त्यामुळे जो तेहतीस अकरा के व्ही आणि वाटवी तेहतीस अकरा के व्ही म्हणजे जो लोड आहे तो खूप प्रमाणात कमी वेरी आणि जो आज्या तारखेला सुद्धा आपू आखता हा खेरो म्हणजे श्रावणी एरिया म्हणजे आजूबाजू परिसराम गावाम खूप लाईटी प्रश्न खूप गेलो आहे. राती तर लाईटून ना होती आखता हा खूप शेतकरी हे माने हदियो फुशियो की आख्या लाईटवाला अधिकारी हन आज बी बेन तीन फोने આવી ગયા ते शेतीलवाला पाणी सुद्धा मिलीन म्हणजे लाईटून ना आहे तर काही की वालजी तर प्रश्न हे अधिकारी म्हणजे ठेकेदार चार महिना सोडवी आणि खूप मोठो प्रश्न या श्रावणी म्हणजे आजूबाजूला सही आजूबाजूला नाही म्हणजे सही गावाव्यतिरिक्त जे इतर गावे आहे आपू ते म्हणजे जे आपण नेहमी आखता हा की आम्हा खेतीवाला ट्रान्सफॉर्मर म्हणजे डीपीया द्या म्हणजे डीपीया आहे ट्रान्सफॉर्मर आहे ह्या सुद्धा प्रश्न खूप प्रॉमी म्हणजे म्हणजे जो लोड लोड आवे हे तो सुटणारो आहे आणि हे आपल्या बोठान शेतकरी हा म्हणजे जो आपू बागायत शेतकरी केता हा ह्या खातर खूप हारो की तो काम येणारो आहे आणि हे आम्हाला परत हादिया नेहमी जो सा म्हणजे नवापूर तालुका शेतकऱ्यांक काय पण इतर युवक खातर गोगणो भाषण केनो सारको ना आहे गोगणो सारको भरपूर आहे कारण एम I D C सारखा प्रश्न फासाडी आम्हा नेहमी मंत्र्यान मिळता ती सुद्धा एम I D C आव्हान जो आम्ही आवता आवता अंठीपाडा इसरवाडी भाग होती एम I D C आणि त्या तरुण पोयरांना आखू एकला वेरी पेने बेरोजगार आहे त्या निश्चितच रोजगार दा खातर आम्हा एम I D C जे अधिकारी वेरी किंवा जे एम I D C खातर कानीने जे जे भा म्हणजे मोठा व्याप उद्योगपती आविरी हा त्यान आम्हा निश्चितपणे आखूं की आम्हा जे सुशिक्षित बेरोजगार आहे, जे स्थलांतर होई त्यान हे नोकऱ्या द्या आणि त्या नोकरीसुद्धा प्रश्न सुटणार आहे की असंख्य प्रश्न आहे. त्यामुळे आज काय भाषण न केता मा बेन गोठ्या उनैले द्या आणि जो हारो विकासा काम विरी हो ते विकासा खातर सुद्धा शेही ग्रामपंचायत एक मोला सहकार्य यहाँ जागो उपलब्ध केले त्याबद्दल आहे मा तालुका होते की आणि मोठा वीज अधिकारी हा होते की ते हा आभार मानो आणि मा मेन गोठ्या पुऱ्या की.
आमदार साहेब शिरीषदादा नाईक, प्रकाशदादा व वरिष्ठ मंडळी आज व येथील गावकरी आज शेही गावातील उपकेंद्राच्या उद्घाटनासाठी आपले आमदार साहेब लाभलेले होते आपल्याला. त्यात आमदार साहेबांच्या हस्ते आपण नारळ फोडून उद्घाटन केले आहे. त्यात आपल्याला या शेही गावात उपकेंद्र तयार झाल्यानंतर येथे खांडबारा वटवी वटवी उपकेंद्र व खातगाव उपकेंद्र येथील जो ओव्हरलोडचा प्रॉब्लेम आहे तो इथं सॉल्व्ह होणार आहे. त्याच्यात खांडबारा गावठाण, खांडबारा एजी व खातगाव एजी यांचा जो ओव्हरलोडमुळे प्रॉब्लेम होत होता शेतकऱ्यांना शेतीचा वीज पुरवठ्यासाठी, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल व हे उपकेंद्र लवकरात लवकर चालू करण्यात येणार आहे. तरी येथे जमलेले सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चार महिन्यात होऊन जाईल ना.
हो दादा.
संपूर्ण उन्हाळी हंगाम अत्यंत कमी दाबाने व फक्त मोजके तास वीज पुरवठा शेताला होत असताना शेतकऱ्यांचा संयम सुटत चालला होता. पॉवर ट्रान्सफॉर्मर नेमका कधी येणार याकडे शेतकरी डोळे लावून बसले होते. शेवटी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतली. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. यातून शेतकऱ्यांनी आमदार शिरीषकुमार नाईक यांचे आभार व्यक्त केले. Bureau report, Navapur Express News, Navapur.